झणझणीत असा आंबट तिखट तरीदार वाकट्यांचा रस्सा तयार झालेला आहे. काही जणांना वाकट्या खायचा कंटाळा येतो, कारण की त्याच्यात काटे असतात. जरी तुम्ही या वाकट्या खाल्ल्या नाही तरी त्याचा रस्सा एकदा नक्की चाखून बघा. आणि आपली कशी वाटली आजची रेसिपी ही कमेंटमध्ये नक्की मला कळवा. आणि आपल्या व्हिडिओला एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, तर आज मी बनवणार आहे वाकठ्यांचा कालवण. त्यासाठी इथे मी या वाकठ्या घेतलेल्या आहेत. या वाकठ्या गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, पातळ उभे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे ठेचलेला, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, आगरी कोळी मसाला, हळद, चिंच घेतलेली आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये दोन चमच तेल घेतलेलं आहे मी. तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता त्यात आपण हिरवी मिरची आणि ठेचलेलं लसूण घालून घेऊ. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा घालून घेऊ आपण. कांदा थोडा शिजला का त्यात आपण टोमॅटो घालून घेऊ. कांदा जास्त लालसर शिजून नाही घ्यायचा. यात आता अर्धा चमच मी मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ पडेल. आता कांदा आणि टोमॅटो चांगला मऊसर शिजलेला आहे. यात आता मसाले घालून घेते मी. हळद अर्धा चमच घालते, आगरी कोळी मसाला दोन चमच घालून घेते. मसाले चांगले मिक्स करून घेते. आता आता थोडं पाणी घालून घेते मी. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण वाकट्या घालून घेऊ. वाकट्या छान मी अशा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवलेल्या अगोदर गरम पाण्यामध्ये, त्याच्यामुळे वाकट्या चांगल्या शिजतात. त्याच्यानंतर यात आता आपण बटाटा घालून घेऊ. एक बटाटा मी साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. सर्व मिक्स करून घेते.
आता आपण चिंचेचं पाणी घालून घेऊ. चिंच मी पाण्यामध्ये भिजत घातलेली आणि वरून थोडा पाणी घालू. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी घालून घ्यायचा. रश्श्याला उकळी आली की त्यात आपण शेकटाच्या शेंगा घालून घेऊ. या लवकर शिजतात म्हणून शेवटी घालायच्या. चवीपुरतं थोडं मीठ घालतं. मीठ अगोदर पण मी घातलेलं आहे कांद्यावर. वरून थोडी कोथिंबीर घालते आणि दहा मिनिटे आपण हा रस्सा चांगला शिजवून घेऊ. रस्सा आपला छान प्रकारे आता शिजलेला आहे. यात आता आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्यात थोडं पाणी घालून त्याची पेस्ट बनवलेली आहे. ही पेस्ट आपण रश्श्यामध्ये घालणार आहोत. याच्याने रस्सा छान असा दाटसर होतो. आता पाच मिनिटं छान अशी उकळी काढून घेऊ. बघू शकता तरी एकदम छान अशी आलेली आहे, मसालेदार. आता आपला वाकट्यांचा रस्सा शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करते. बघू शकता तुम्ही एकदम असा दाटसर रस्सा आपला तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. तयार आहे झणझणीत आंबट तिखट तरीदार वाकठ्यांचा कालवण. हा वाकठ्यांचा कालवण तुम्ही भाताबरोबर भाकरीसोबत दोन्हीबरोबर खाऊ शकता, पण भाताबरोबर याची टेस्ट काही वेगळीच असते. ही रेसिपी जर आवडली तर आपल्या रेसिपीला एक नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.